ए या मागे सरा गाडी येऊ द्या.
मागे मागे.
बापू बापू बाबा नमस्ते.
आहेत का?
अच्छा.
पॅक केलेली सगळी
बॉक्स गाडीत द्या.
गाडीत.
धन्यवाद.
वेगवेगळे काट्या बिट्या म्हणजे माझ्याकडे तुम्हाला हे पण दिलं, त्यांच्याकडे मागवलं मी. बसा की तुम्ही.
हे नाही मी हे
हे शस्त्रविद्ये म्युझियममध्ये त्यांनी हे केलेलं आहे.
आणि त्यामुळं चांगल्या पद्धतीचं निवडणुकीत यश आलं आणि सुदैवानं राज्याचा कॅबिनेट मंत्रीसुद्धा झालो आणि त्यामुळं असं एकत्रित त्यांचे आभार मानण्याकरता आलो होतो आणि त्यांना भेटलो, त्यांचे आभार व्यक्त केले आणि त्यांनी माझं अतिशय आनंदानं या ठिकाणी स्वागत केलं. त्याबद्दल त्यांनाही मनपूर्वक मी या ठिकाणी धन्यवाद देतो. बस एवढंच.
बाबांची कॉलर टाईट करा म्हणलेला तुम्ही, आज ते कॉलर टाईट करून आले.
एक आपण सगळ्यांनी पहिलं म्हणजे आहे ना, आता जलमंदिर म्हणजे काय असं वेगळं काय हे नाही. आणि जेव्हा आमच्याकडं आम्ही दोघंही आपल्या पदावर नव्हतो तेव्हापासून येणं जाणं आहे आणि हे आबांचंच घर आहे, त्यामुळं फार म्हणजे असं काय नाही. माझा मित्र माझ्या घरी आला त्याच्यात मला फार आनंद वाटला. Most welcome. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉलर टाईट का तर आज मला सांगा, रात्रंदिवस इकडं एक म्हणजे अक्षरशः आत्तापर्यंत घरातनं कसं हकललं नाही ते मला तर असं वाटायला लागलं. कारण की आज तुम्हाला सांगतो ना, मी असं विचार करतो जेव्हा जसं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कुटुंब म्हणजे फक्त आपली फॅमिली नाही, तर जेवढे जेवढे लोकांनी आपल्याला मतदान केलं, लोकांना आपल्याला त्या पदापर्यंत पोचवलं, ही सर्व आपले कुटुंब म्हणजे हे समजून आबांनी आजपर्यंत ते कार्यरत राहिले. तात्यांचं तर पुण्यही आहेच. आणि त्याचबरोबर त्यावेळेस तसं पाहायला गेलं तर सगळ्यांना म्हणजे असं मलासुद्धा अपेक्षा नव्हती की पवारसाहेब अशा प्रकारे काहीतरी वक्तव्य करतील. पाडा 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 पाडा. आज मला सांगा, शिवाजी महाराज एकट्याने काय करू शकले असते का? त्यावेळी जे मूठभर जे मावळे होते किंवा त्यांचे जे मित्रमंडळी होते, सहकारी, हे ते यांच्या जोरावरतीच संपूर्ण स्वराज्याची स्थापना झाली. आणि म्हणून पवार साहेबांनी एकटं काय स्वतः हे संपूर्ण त्यांचं जो एकट्याच्या जोरावर केलं नाही. त्या काळापासून ज्या ज्या लोकांनी त्यांना नेता म्हणून मानलं किंवा एक आपलं म्हणजे त्यांची पाठराखण केली, त्यापैकी लक्ष्मणराव तात्या होते. आणि जेव्हा एवढं कर केल्यानंतर कुठंतरी आपण आता जर काही आपण बोलायला लागलो, बरं काम नसतं केलं तर मी समजू शकलो असतो. एवढं काम करून खरं तर मी त्या मला माझं प्रामाणिक मत आहे की एकंदरीत त्यांचा राजकारणातला जो अभ्यास आहे आणि सगळ्यात सिनियर मोस्ट केवळ मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशातल्या सगळ्यात सिनियर मोस्ट पैकी ते आहे. त्यांनी आता वास्तविकरित्या ते तरुण आहेत. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो तरुणांना वाव दिला पाहिजे, वाव दिला पाहिजे. वाव देण्याचं काम आणि त्यांना मार्गदर्शन त्या तेवढ्याच त्याचं मार्गदर्शन करण्याचं काम खरंच आदरणीय पवारसाहेबांनी करणं गरजेचं आहे. पक्ष कुठला पण असू दे, शेवटी लोकप्रतिनिधींनी कसं लोकांचं लोकांचं प्रगती कशी व्हावी याच्यावर त्यांनी त्या त्या तो एक विचार मनात ठेवून त्यांनी त्या प्रकारे केलं पाहिजे. म्हणजे ॲलगोर ज्या वेळेस ॲलगोर पडला, खरं पडला नव्हता, अमेरिकेच्या इलेक्शनमध्ये तो निवडून आला होता, पण तो तो भाग सोडून द्या. त्यानंतर त्यांनी ग्लोबल वॉर्मिंगवरती जसं केलं, तर माझी तर खरं प्रामाणिक इच्छा आहे की पवारसाहेबांनी आता एक पितृतुल्य ते आहेच, त्या नात्याने ठिकठिकाणी त्यांनी लोकांना म्हणजे तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम की बाबा तुम्ही कसं आयुष्यात कशी वाटचाल करण्याचं काम हे त्यांनी सांगणं हे लोकांना अपेक्षित आहे.
आता करतील नाही करतील शेवटी हा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मला आनंद वाटला की मकरंद आबांना आणि ह्या Satara जिल्ह्याला न्याय मिळाला. एक सोडून चार मग मग शिवेंद्रराजे असतील, मकरंद आबा असतील, शंभूराज असतील, त्यानंतर जयकुमार असतील, आज ह्या सगळ्यांना एवढे चांगले खाते मिळालेत. निश्चितपणे त्यांच्या हातून चांगल्या लोकांची सेवा होईल याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. केवळ या जिल्ह्यासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं कौतुक करेल याबद्दल अक्षरशः सांगतो ना, कारण की Satara जिल्ह्याची जी परंपरा आहे, तो वारसा आहे, तोच ह्या संपूर्ण या चौघांना आणि बाकीचे निवडून आले सगळ्या आमदारांना लाभला आहे आणि ते निश्चितपणे त्याचं चीज करतील आणि करणार.
चला.
धनंजय आबा,
हो.
तुमची गाडी कुठं न्यायची त्याचं रिमोट माझ्या हातात तुम्हाला माहिती आहे ना, ते बघा की.
आहे ना, आहे. ते त्याचा वाचाय म्हणूनच ठेवला, म्हणलं असू दे. तुमची खबरवाद मला आणि माझी तुम्हाला काय.
आबा, एक फोटो काढायचा होता. एक.
बस ना, कशाला उगी करतो
त्यांना म्हणलं ते म्हणले धनू तू बस आबांच्या बरोबर. म्हणलं इलेक्शनच्या एवढा त्रास दिलाय तुमच्या इलेक्शनच्या, ते इकडे जावा तिकडे जावा, अमकं करा तमकं करा. अहो म्हणलं मला मुळव्याचा त्रास होतोय, मी औषध देतो माझ्या, पण केलं केलं.
बस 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 बस. आता आज ना आता ना चिंध्याच नुसते बघ. बुक केली मला पण माहिती आहे, तुला माहिती आहे, मला माहिती आहे. आणि टिपा लागते त्या कार्तिका बोलव यार काय. हा.
चला.